हे काय आहे तुम्हाला माहित आहे का? पटकन बोला.
नाही.
हे माहित नाही, हेच तर महत्त्वाचं आहे. येणारी राज्यसेवा प्रिलिम्स असेल किंवा आरोग्यसेवकचा पेसा जिल्ह्याचा पेपर असेल, पोलीस भरती असेल, या सर्व परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. पहा, याच्यावर बेसिक बेसिक प्रश्न तर विचारतात, पण राज्यसेवेसारख्या परीक्षेला तुम्हाला ॲप्लिकेशन बेसवर प्रश्न हा एक महत्त्वाचं. जे आता आरोग्यसेवकचा पेसा जिल्ह्यांचा पेपर आहे का त्यांच्यासाठी महत्त्वाचा की नवव्या वर्गाचं विज्ञान आणि दहाव्या वर्गाचं विज्ञान यामधले तुम्हाला गती, बल, प्रकाश, विद्युत, आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरण व्यवस्थापन हे जे काही चॅप्टर दिलेले आहेत सिलेबसमध्ये तांत्रिक सिलेबससाठी, हा तांत्रिक, तर ते चॅप्टर तिथूनच कव्हर करायचे. तर तुम्हाला तिथूनच तुमचे तिथूनच तुमचे पस्तीस ते अडतीस प्रश्न कव्हर होणार. लक्षात आलं काय बोललो ते?
हो.
पस्तीस ते अडतीस. आणि त्यामधलंच विज्ञानमधलं हे ए एका चॅप्टरमधला एक रूल आहे, एक नियम आहे. जसं की तुम्हाला सगळं मी क्लिअर करतो, याचे नट बोल्ट खोलून दाखवतो, काही अडचण नाही हा. पण एक तुम्हाला बेसिक याच्यावरचा तुम्हाला प्रश्न विचारतो. मला सांगा, रोध, रोध माहिती आहे तुम्हाला, ज्याला आर म्हणतो.
हो.
जर या रोधाला मला एस आय पद्धतीमध्ये मोजमाप करायचं असेल तर मग कुठलं युनिट म्हणजे एकक वापरू बोला बरं?
ओहम.
अगदी बरोबर. काय बोलले तुम्ही?
ओहम.
ओहम. तर ओहमचं काही चिन्ह जे आहे तर हे असं आहे. ओहमचं चिन्ह कसं आहे कळतंय का? तर याला ओहम असं म्हणतात. आता एक लक्षात घ्या, हे ओहम जे आहे, ओहम एक जॉन सायमन एक जर्मन शास्त्रज्ञ होते. या जर्मन शास्त्रज्ञांनी काय केलं माहिती आहे का? या रोधाच्या संदर्भात अनेक असे प्रयोग केले आणि मग एक शोध लावला, एक नियम शोधला, ज्याला आपण काय म्हणत असतो, ज्याला आपण ओहम्स लॉ म्हणजेच काय ओहमचा नियम असं बोलतो, आणि तो हाच आहे.
नियम.
लक्षात आलं का? ओहमचा नियम, उजव्या हाताचा नियम, डाव्या हाताचा नियम, ओहमचा नियम, मायकल फॅरेडेचा नियम.
हो.
हे जे काही तुम्हाला विद्युत चॅप्टर आहे, कोणता चॅप्टर आहे?
विद्युत.
विद्युत, इलेक्ट्रिसिटी, या चॅप्टर मधून तुम्हाला याच्यावर प्रश्न नेहमी वारंवार विचारले जातात. जरा समजून घेऊ आपण काय त्या. पहा, याचे नट बोल्ट खोलून दाखवतो. काय आहे मला बोला हे
ओहमचा नियम.
काय?
ओहमचा नियम.
ओहम्स लॉ म्हणजेच ओहमचा नियम. जरा समजून घ्या की शाब्दिक रूपामध्ये थोडं मांडतो मी, नंतर याला क्लिअर करतो, किंवा समजून घ्या अगोदर असं. व्ही बराबर म्हणजे मला व्ही बराबर लिहायचं तर इथं काय काढावं लागेल, एक स्थिरांक काढावं लागेल. काय काढावं लागेल?
बीजगणितामध्ये एक स्थिरांक असतो के, नेहमी असतो की नाही?
हो.
पण इथं मला स्थिरांक कोणता निघणार की जो आपण इथं रोध पाहिला होता का, तो रोध निघणार स्थिरांक आणि इथं आयला तो गुणाकारात जाईल, म्हणजे V is equal to R into I.
हा.
कळालं का?
हो.
तर हे झालं तुम्हाला हाच रूल इथं. याला अजून कसं लिहिता येईल? याला अजून असं लिहिता येईल की मला आय पकडायचा तर आर इकडे जाणार, म्हणजेच व्ही बाय आर असं लिहिता येईल. याला अजून कसं लिहिता येईल? आर म्हणल्यानंतर आता काय येणार इथं? व्ही बाय I होणार. कळालं का?
हो.
हाच रूल आणि या, या सूत्रांचा, या फॉर्म्युल्याचा वापर जेव्हा आपण रेजिडिटी म्हणजेच त्याला रोधकता बोलतो ते जेव्हा पाहायचंय तेव्हा तिथं गणित सोडवताना हे फॉर्म्युले उपयोगी पडणार आहेत. हा जरा आता पहा, लक्ष द्या मी काय बोलतो. हे झालं तुम्हाला इथं याच्यात पण मला याला व्यवस्थित समजावून द्यायचं समजा तुम्हाला. तर भौतिक स्थिती कायम असताना काय बोललो?
भौतिक स्थिती कायम असताना
कोणाची? वाहकाची.
वाहकाची.
वाहक म्हणजे विद्युत सुवाहक असतात की नाही? विद्युत सुवाहक धातू कोणते कोणते आहेत?
हो.
तांबे तांबे
चांदी, तांबे, सोने हे आहेत की नाही?
हो.
तर मी हे समजा तांब्याची तार घेतली, काय घेतली?
तांबे.
तांब्याची तार.
तांब्याची तार ही विद्युत सुवाहक आहे. आणि एक लक्षात ठेवा, हा नियम काय बोलत आहे की व्ही म्हणजे काय? विभवांतर.
विभवांतर.
काय बोलत आहे? व्ही म्हणजे
विभवांतर.
विभवांतर.
विभवांतर, आय म्हणजे काय? विद्युत,
विद्युतधारा.
धारा.
विद्युत धारा.
धारा.
म्हणजे याचा अर्थ काय की विभवांतराच्या समानुपाती कोण असतो? आय असतो,
विद्युतधारा.
आय असते.
म्हणजे विद्युत धारा असतो.
विद्युत धारा असते.
विभवांतरा विभवांतराच्या समानुपाती कोण असतो?
विद्युत धारा.
विद्युतधारा.
आणि हे तुम्हाला विभवांतर काय आहे हे अगोदरच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी क्लिअर केलेलं आहे, ते तुम्ही जाऊन पाहायचंय.
हो.
कळालं का?
हो.
आता समजून घ्या की विभवांतर हे समानुपाती कोणाला आहे? विद्युत धारेला आहे.
विद्युतधारा.
विद्युत धारा.
आता इथं हे जे काही वाहक आहे तार, वाहक तार, याच्यातून मला काय पाठवायची? विद्युत धारा.
विद्युतधारा.
आणि ती विभवांतराशी समानुपाती कशी आहे हे तुम्हाला सांगायचंय, म्हणजे तुम्हाला हा रूलच सांगायचा. हे बघा, <clears throat> भौतिक स्थिती कायम म्हणजे काय? काय बोलतो मी?
भौतिक
भौतिक स्थिती.
भौतिक स्थिती कायम म्हणजे काय माहितीये का?
स्थिती.
की या विद्युत वाहकाची, कंडक्टरची त्याची लांबी, रुंदी, जाडी जे काय असेल क्षेत्रफळ हे कायम ठेवायचं. नाही तर एक वेळेस एका वेळेस तुम्ही हे घेतला आणि एका वेळेस असा छोटा तांब्याचा तुम्ही हा घेतला, एक वेळेस चांदी घेतली, एक वेळेस तांबे घेतला, जमेल का असं?
नाही.
नाही.
भौतिक स्थिती काय ठेवायची?
कायम.
कायम. मग ही भौतिक स्थिती कायम असताना भौतिक स्थिती कायम असताना एका वाहकातून जेव्हा विद्युत धारा आपण पास केली किंवा पाठवली तर ती त्या वाहकाच्या दोन बिंदूतील त्या वाहकाच्या दोन बिंदूतील विभवांतराशी, दोन बिंदू म्हणजे व्ही वन असणार व्ही टू, तर याच्यामध्ये काय तयार होणार?
दोन बिंदूतील टू असणार.
विभवांतर.
विभवांतर.
तर या दोन बिंदूच्या विभवांतराशी काय असते?
समान
समानुपाती असते.
समानुपाती.
म्हणजेच विभवांतराशी समानुपाती कोण असते? विद्युतधारा.
विद्युतधारा.
आता तुम्हाला अजूनही डोक्यात नाही घुसलं तुमच्या की विभवांतर दोन बिंदू काय आहेत, विद्युतधारा तर वाहत आहे पण विभवांतर काय आहे जरा समजून घ्या. विभवांतर म्हणजे पोटेन्शियल, पोटेन्शियल वाढवणं. विभवांतर वाढवणं म्हणजे काय?
पोटॅशियम वाढ.
पोटेन्शियल वाढव.
पोटेन्शियल वाढवणं म्हणजे कसं पहा, एखाद्या गार्डनमध्ये तुम्ही समजा गेले का गार्डनमध्ये अशी एखादी काय असते घसरगुंडी असते की नाही,
हो.
हो.
असते असते.
आणि आता इथं एक अजून अशी घसरगुंडी आहे, काय आहे बोला मला ही?
घसरगुंडी.
घसरगुंडी.
तर जास्त उंचीवर कोणती आहे, ए वाली का बी वाली?
ए वन.
ए वाली.
ए वाली जास्त उंचीवर आहे. मग जास्त वेगानं जे मुलं घसरतील ते कुठून घसरतील?
ए वाल्यानं.
ए वरून.
ए पासून जास्त वेग राहील इथं मुलांचा याच्या तुलनेत, बरोबर आहे.
हो.
म्हणजेच काय केलं, जितक्या हाईटवर ठेवू तितकं काय होणार, पोटेन्शियल होणार आणि वेगानं वाहणार. एक टाकी पाण्याची आहे उंचावर आहे आणि एक खाली आहे कमी उंचीवर, तर जास्त वेगानं पाणी कोण्या टाकीतलं वाहणार?
उंच टाकीतून.
उंचावरून खाली वाहणार.
विभव सुद्धा आकाशातून जमिनीकडे म्हणजे वीज, जेव्हा घर्षण होतं ना आकाशामध्ये घर्षण, तेव्हा वीज चमकते आणि ती वीज चमकून ती पृथ्वीकडे येत असते. म्हणून विभव उंच उंच पातळीवर जास्त असतो तिथं आणि खाली कमी विभव असल्याकडे ती वाहत असते. कळालं का?
हो.
आणि जेव्हा एक बिंदू इथं विभव आहे प्लस, इथं आहे मायनस, तर जेव्हा इथं जास्त विभव होईल तेव्हाच इकडं वाहील ना.
हो.
हा.
त्यालाच या दोन बिंदूतील जो काही फरक आहे विभवामधला त्यालाच म्हणतात विभवांतर. आणि हे विभवांतर जेव्हा निर्माण होईल तेव्हा काय वाहते? विद्युत.
विद्युतधारा.
विद्युतधारा.
मग आता भौतिक स्थिती कायम असताना त्या वाहकाच्या दोन बिंदूतील विभवांतराशी त्या वाहकातून वाहणारी विद्युत धारा काय असते?
समानुपाती.
समानुपाती.
हा तो रूल आहे. बात कळाली, गोष्ट कळाली?
हो.
कळाली.
तर या फॉर्म्युल्याचा उपयोग आपण रोधकता म्हणजे रेजिडिटीमध्ये करणार आहोत, तिथं आपण याचा वापर करणार आहोत. ठीक आहे, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. चला ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.